नमस्कार मंडळी, मी सिद्धेश कोळी, Siddhesh Nakhwa चॅनलमधून स्वागत करतोय. तर आज आहे आपली कोळी ट्रॉफी पर्व दुसरे आणि आता आपण तिथंच ग्राउंडवर चाललो आहे. आणि हा आमची तुम्ही इथं ड्रेस कोड बघू शकता. अजून तुम्हाला कलर कलरचे ड्रेस कोड बघायला भेटतील. तर चला तर आपण भेटू ग्राउंडवर आणि सगळ्यांच्या सोबत आपण चर्चा करू. चला मंडळी, आता आम्ही आलो देवी देवळांच्या मंदिरात पाया पडण्यासाठी, कोळी ट्रॉफीचा मानपान घेऊन. सगळी सगळ्या मंदिरात पाया पडू. पहिला आपल्या हनुमंताच्या मंदिरात, नंतर आपण देवी देवताच्या मंदिरात जाऊ. जय बजरंग बली. काय ठेवू मध्ये तीन नारळ ना पाहिजे होतं तीन. गणपती बाप्पा मोरया. हा. जय बजरंग बली. आणखी घर आहे बघ फोर. त्याला नारळ फोडण्यात येत आहे. जय बजरंग बली की जय. आता वरती टोकरे ठेवून दोन तीन. मंडळी, आता आम्ही आलो आपल्या नांद्याच्या मंदिरात. मंदिराचं बांधकाम चालू आहे, मूर्ती पण आतमध्ये आहे. आणि इथं आपण आता नारळ फोडून घेऊ. देवी माता रे चुकला आपला माफ कर, म्हणजे कोळी ट्रॉफी यशस्वीरित्या पार होऊ दे हेच प्रार्थना करतो. या पण मंदिराचा, आपल्या बापदेव मंदिराचं पण काम चालू आहे. इथं पण आता आपण नारळ वगैरे फोडून घेऊ. जेव्हा चुकला मापला असेल तर माफ करून घे. आमची कोळी ट्रॉफी यशस्वीरित्या पार होऊ दे. हा फोड द्याच हे नाव पुरे ठेव जरा. चला आता चला आता आपण दर्शन वगैरे घेऊन आलो आणि आपला हा कोळी ट्रॉफीचा फोटो टॉस का बॉस बघू शकतो तुम्ही. आणि सुंदर असं आयोजन आपल्या कोळी ट्रॉफीचं. आता इथं उद्घाटन वगैरे होते आपला. आणि ग्राउंड बघू शकता तुम्ही, एकदम सुंदर सुंदर असा ग्राउंड. सगळी सगळी तयारी करून आली, पण याची ड्रेसिंग बघा तुम्ही. मित्रांनो, तुम्ही कोळी ट्रॉफीच्या आपल्या ट्रॉफ्या वगैरे बघू शकता. सुंदर ट्रॉफ्या अशा आहेत. इथं आपला नाश्ता आलेला आहे. काय वडापाव का? हे आमचा कॅप्टन. ओ कॅप्टन, यांना नाही का होतं? यांना नाही का होतं? फक्त आपली टीम घेऊ. काय गेला वडापावला?
निमेश यांच्यातर्फे वडापाव. हाताला काय झालं तुझे?
मॅचच्या दिवशी.
आईला तर परलू बोलत. सुंदर असं आयोजन केलं बघा, एकदम सुंदर. हे बघा करण अंबाला, अंबाला दादा आहे हात मोरून फक्त आता बॉलिंग टाकेल. करण अंबाला तो ओनर बघा, ओनर. पहिलीच मॅच आहे ना तुमची? काय तिसरी? कोणच्यावर बाय? आईला म्हणजे आहे फोडकाम सगळं दोन्ही करशी.
लय मोठी टफ फाईट होणार आहे.
स्वागत नाही काढली बॅट, हालत कुंकू लावून आणली वाटतं. काय
माध्यमातून एकत्रित आले.
बघू शकता तुम्ही सगळं उभं राहत उद्घाटनासाठी.
आज भले वसाहतीमध्ये वास्तव्य करत असले तरी आज पुन्हा एकदा ज्या जुन्या आठवणी आहेत कोंबडभुजे गावाच्या
पहिलीच मॅच आहे का?
त्या पूर्णपणे
फोडकाम. अरे तुझा तर मागाशी घेतलेला याच्यान.
पुन्हा एकदा येत आहेत या स्पर्धेच्या माध्यमातून.
देखेंगे देखेंगे, होएगा होएगा.
पहिले आहे ना तुम्हाला?
पहिला ये.
हा ओके.
मुन्ना घे मुन्ना.
हे बघा ड्रोन आलेला आहे इथं आपला.
या स्पर्धेचे उद्घाटन सोहळ्या प्रसंगी मान्यवर देखील या ठिकाणी उपस्थित आपल्याला पाहायला मिळतात.
ए ऐसरा ऐसरा ए ऐसरा राजा ऐसरा राजा ऐसरा ए ऐसरा
श्रीकांतजी कोळी, विक्रमजी कोळी या संपूर्ण ग्रामस्थांच्या शुभहस्ते
लांबवा लांबवा.
ए ये लांब ए लांब ए लांबिया लांबिया ए लांबिया ए लांबिया.
आता आपल्याला ड्रोन शूट बघायला भेटल पूर्ण.
कोणी चालवतं? ए गोल गोल जाऊया मग गोल.
नाही नाही नाही, पहिला याचं उद्घाटन होते, नंतर गोल जाऊ आपण. बघा सगळं कसं उभं राहिलं.
64 कला व 14 विद्यांचा अभिप्रात गणरायाच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी केलं जाते.
अरे श्लोक तुला काही नाही का प्रवीक?
ही स्पर्धा निर्विघ्नपणे पूर्ण व्हावी व साकडं गणरायाच्या चरणी साकडे या ठिकाणी घातलं.
का प्रवीक काही दिलं नाही का?
सिंहासनाधीश्वर महाराजधिराज योगीराज महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय जय जय.
अखंड हिंदुस्थानाचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज.
बघा सगळ्यांना आता इथं गोल उभं करण्यात येईल. हे बघा सगळे एक लाईनीमध्ये गोल गोल उभं राहिलं इथनं पण. आणि इथं आता आपल्या खेळपट्टूचं उद्घाटन होईल. अरे गोल करा ना पप्प्या. थांबा जरा थांबा. हे बघा इथं आपल्या खेळपट्टीचं उद्घाटन होतोय.
आठ कॅप्टन या ना.
हे बघा सगळं आपल्या सर्कलमध्ये उभं राहिलं आता.
आणि इथं उद्घाटन चालू आहे बघा. इथे संघ मालक आणि एक कॅप्टन.
तर चला सर्वच खेळाडू आपण
अशा प्रकारे आपल्या स्पर्धेला आता सुरुवात होणार आहे. बघू शकता, सगळे मस्त सर्कल मध्ये उभा राहिलेत आणि ड्रोनचा शूट वगैरे चालू आहे आपला इथं. आमचा एक प्लेअर तिथं राहिलेला.
या ठिकाणी केलं झालंय. टॉस देखील झालाय.
नाही, तुम्ही डायरेक्ट.
Yeah. Kohli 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 Agri Koli आमची जात, वस्ती मुंबई शहरान, मूल निवासी आम्ही अंच पिढन पिढन हात पंत हाय माऊलीचा हात, खंडू देवाची सात साती पांडव पाच कोली बाजाव नाच. कोली नाखवा कोली नाखवा कोली नाखवा. नाखवाचा स्वॅग म्हणजे सिस्टम हॅक, सोना चांदी घालन हातान, विस्कीचा pack, he got cash full of stack with no black, you know लाकराच्या होऱ्या आमच्या.
ही बघा, ही बघू शकता आमची टीम. हे सगळं आमची टीम. काय भाई, जिंकायचं ना बाई फुल. त्याला आपल्या टीमला पिढ्यानं पिढ.
चालेल चालेल, ठीक आहे, चालेल.
भाई जिंकायचं आहे ना? बॉलर एक दोन.
मिला पेडा. तिच्यात कायच राही.
चला आपण नाश्ता करून घेऊ. नाश्ता दे रे.
आता तुम्ही गडबड करू नका. तर नक्कीच जरासं आगमन
चला वडापाव खाऊन घेऊ आपण एक फटाफट.
प्रसिद्ध उद्योजक युवकांच्या
चला, अशा प्रकारे आता आपल्या पहिल्या सामन्याला
तर गौरवजी जोशी यांना देखील आम्ही विनंती करतोय की आपण गिरीश शेठ वळवीकर.
सुरुवात होतोय.
पहिलाच बॉल आणि पहिलाच बॉल, yes, it is a wide.
पहिलाच ball खराब.
Extra स्वरूपामध्ये एक धाव ऍड होते. आज खऱ्या अर्थाने एकंदरीत या ग्राउंडची दुर्व्यवस्था होती.
ते सगळ्यांचा सन्मान होतात. एक तर आपली मॅच चालू आहे आणि इथं जेवण बनवायचं काम चालू आहे बघा.
काय बनवलं जेवायला? हा?
शुगरानी तिखट डाल.
काय? हा?
शुगरानी तिखट डाल.
आणि?
आणि व्हेज जवळा.
जवला, व्हेज जवला. या फ्लावर कापून घेतलाय. जेवण बनवायला काम चालू आहे. हे बघा सुकट आणि काय भात, या भात होत आहे आणि याच्याने सुकट आपली जेवणासाठी. कारण मी जा कोकण पिऊन घ्यायचा.
पिला पिला आता.
चला, आता ह्यो आपला दुसरा राऊंड चालू झाला इथं मॅचचा. दुसरा राऊंड आहे आतिश 11 कोंबडभुजे आणि रुई प्राई स्ट्रायकर्स. हे बघा, हे सगळं बंधुराज. आता एक टॉस जिंकलं आणि येत लागलं ना मला.
नाणेफेक विजयी.
काय भाई, आपली काय आहे आता? बॅटिंग आहे का?
नंतर मैदानाचा ताबा घ्यायचा.
खई झालाय रे, एक खईसला उरवू आपण. बघ ये, बटन चालू आहे का नाही बघ.
चालू आहे ना.
<laughs> ते खईसला उरवाचा आहे.
टॉस जिंकलं बोलता. हा.
ते खईसला उरवाचा आहे. तर मॅच चालू आहे, बारकीपर्यंत खेळ बघा.
आणि लगेचच आपला खेळ सुद्धा सुरू विश्रांती मिळेल तिथं विश्रांती घ्या.
आता लास्ट.
हा.
ओके,
हा, तर चाल. या कामात.
भाई, तो लय जोरात मारतोय, तू लय हळू मारतोय. आपला पण स्पीड वाढव.
चाल.
चेंडू सीमारेषा.
बघू शकता इथं टुर्नामेंट चालू आहे, कोळी धमाका.
Tournament, tournament.
आता मात्र विजयासाठी
तावणच आहे तो. बापूस तर बॉल फेकतोय.
अजूनही या संघाला
चला, आता आमचा सामना चालू झालाय. निहाल 11 आणि सृष्टी आणि संस्कृती 11 आणि आमची ओपनिंग जोडी नशीब कोळी एदा.
11, सृष्टी 11.
बोला तर बोल.
Man of the match.
हा.
Kapil Kohli, 13 ball 34 run, 1 one run, 1 wicket.
One वर, वन वर, 1 इयर. मंडळी, अशा प्रकारे आपला कोळी ट्रॉफीचा पर्व दुसरे याचा आजचा जो पहिला दिवस एकदम सक्सेसफुलरित्या पार झाला आहे आणि उद्या आहे तो फायनल डे. तर आपण उद्या भेटू, कारण का आज मला जास्त म्हणजे तसा पाहिजे तसा ब्लॉग काढायला भेटला नाही, पण जेवढा काढला आहे तेवढा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. चला तर मग, तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण पुन्हा एकदा उद्या भेटू.